रामनवमीच्या उत्सवाच्या मुख्य दिवशी शिर्डीतील साई मंदिरात साई नामाच्या जयघोषानं परिसर दुमदुमून गेलाय. आज पहाटे काकड आरतीपासूनच शिर्डीत दर्शनासाठी रांगा लागल्या आहेत. राज्यभरातून शेकडो पायी पालख्या शिर्डीत दाखल झाल्या आहेत. साई मंदिर परिसराला विद्युत रोषणाई आणि फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली आहे. चार नंबर प्रवेशद्वारासमोरील प्रभू श्रीरामांची कमान लक्ष वेधून घेते. रामनवमीनिमित्त राज्याबाहेरील साई भक्त मोठ्या संख्येने शिर्डीत दाखल झाले. साईंच्या दर्शनासाठी गर्दी केली. पहाटेपासूनच दर्शनाच्या रांगा लागल्यात. आज दिवसभर ही गर्दी अशीच राहणार असून याचबरोबर सर्व भक्तांना दर्शन घेता यावं यासाठी आज साई मंदिर रात्रभर खुले ठेवण्याचा निर्णय साईबाबा संस्थाननं घेतलाय. दुपारी बारा वाजता साई मंदिरासमोर राम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. हजारो भाविकांनी रामजन्माचे मोठ्या भक्तिभावाने स्वागत केले. साईबाबाच्या हयातीपासून सुरू असलेली रामनवमीची परंपरा साई संस्थांकडून आजही सुरू आहे. साई समाधी मंदिरासमोर कीर्तनानंतर साई संस्थानच्या तदर्थ समितीचे अध्यक्ष जिल्हा प्रधान न्यायाधीश यार्लगड्डा आणि मुख्य कार्यकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते पाळणा हलवून रामजन्माचे स्वागत करण्यात आले. रामनवमीचा उत्सव हा साई मंदिरात साजरा होणाऱ्या उत्सवांपैकी एक महत्त्वाचा उत्सव मानला जातो. शिर्डीतील रामनवमी उत्सवाचं यंदाचं हे एकशे तेरावं वर्ष असून साईनामाच्या जयघोषाने साईनगरी दुमदुमून गेली.
एकोणीसशे अकरा सालापासून सुरू झालेला हा रामनवमी महोत्सव आज प्रभू रामचंद्राच्या जन्मोत्सवाच्या जन्माच्या कीर्तनाच्या सांगतेनं संपन्न झाला आहे. आज रामनवमी महोत्सव बाबांच्या समक्षामध्ये स्वतः भीष्मांनी पहिलं कीर्तन करून बाबांच्या समक्ष प्रभू रामचंद्राचा जन्मोत्सव साजरा केला आणि आज सुद्धा साईबाबा संस्थांच्या तर्फे गोरठा संस्थांचे विक्रम महाराज गोरठेकर हे स्वतः या ठिकाणी येऊन त्यांनी रामजन्माचं कीर्तन करून आज रामजन्म महोत्सव हा असा साजरा करण्यात आलेला आहे. हिंदू मुस्लिमांचा ऐक्य करणारा, मानवता धर्म शिकवणारा हा प्रभू रामचंद्राचा राम जन्म महोत्सव स्वतः बाबांनी सुरू केलेला आहे की जयामनी जैसा भाव तया तैसा अनुभव या उक्तीप्रमाणे बाबा आजही प्रभू रामचंद्राच्या स्वरूपामध्ये दर्शन देत आहेत. आणि बाबांनी सांगितलेले की जात धर्म कोणीही पाळायचा नाही, सर्वांचा परमेश्वर एकच आहे, म्हणून सबका मालिक एक हा महामंत्र बाबांनी दिला. आणि तेच हिंदू यवना एक विपट आले तदैक्य करण्या भले, मशीद अग्नीला स्वीकारिले लीला भक्ता असं दावावया, या अवतार सार्थक्याप्रमाणेच प्रभू रामचंद्राचा हा जन्मोत्सव सर्व धर्म समन्वित हा म्हणून साजरा करण्यात आलेला आहे आणि तो परंपरेनं साजरा करण्यात येतो. म्हणून तिन्ही उत्सवापेक्षा अनन्यसाधारण महत्व या रामनवमी जन्म महोत्सवाला आहे.
हिंदी में हिंदी में हिंदी में थोड़ा नीचे पकड़ो, थोड़ा नीचे, थोड़ा.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस न्यूज मराठी, शिर्डी, अहमदनगर.